पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आंबेडकर जयंतीनिमित्त हरियाणाला भेट देणार आहेत. सर्वप्रथम ते हिसार ते अयोध्या या नवीन सुरू होणाऱ्या विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवतील आणि हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी करतील. हिसार इथं पंतप्रधान एका जाहीर सभेलाही संबोधित करणार आहेत. त्यानंतर यमुनानगर इथं दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्पाच्या आठशे मेगावॅट आधुनिक औष्णिक वीज युनिटची ते पायाभरणीही करणार आहेत. शेवटच्या टप्प्यापर्यंत वीज पोहोचवण्याचं या प्रकल्पाचं उद्दिष्ट असून या प्रदेशातील पायाभूत सुविधांना यामुळे चालना मिळणार आहे. भारतमाला परियोजनेअंतर्गत सुमारे एकशे सत्तर कोटी रुपये किमतीच्या सुमारे साडे चौदा किलोमीटर रेवाडी बाह्य वळण मार्गाचं उद्घाटनही मोदी करतील. यामुळे दिल्ली ते नारनौल प्रवासाचा वेळ सुमारे एका तासाने कमी होईल आणि प्रदेशातील उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली.